सगळे सगळे फाटी या दारार कितें
फाटी घे, फाटी घे रे.
कितें जालें तुमी तांकां आपयले टॅक्सीकारांक, ते बेजार जाले, कितें जालें, कितें कम्युनिकेशन सारकें जावंक ना?
कितें जाल्लें, हो जो पळय विशय आहा पळय तो आमचो पेडणेकराचो आमचो तेंच्यांनी हो विशय मांडलेलो पेडणे टॅक्सी भाव सगले तेंच्या विशयाक लागून सीएमान कितें सांगलेलें, फकत पेडणेचे कोण आहा पळय तेंच्या विशयाक लागून तेंकांच घे आनी यो म्हणून. आयज पेडणेचे ऑलरेडी येयल्ले हांगासर ते आनीक जे पळय दुसरे तेंकां सपोर्टर आहले ते सपोर्टर आहले ते आपूण येवंक सोदताले, पण तेंच्यांनी तेंकांय बी भितर येवपाक दिवंक ना. पण ऑलरेडी हांवें सीएमा कडेन जे उलयल्ले पळय जे कितें विशय आहा तितले आयज ऑलरेडी सांगलेले आहा आनी सीएमान सांगला तितले विशय आहा पळय तितले आपूण सॉल्व करून दिता म्हणून.
सॉल्व कितें डिस्कशन करचे पयलीं सॉल्व कशें करतले? तांकां डिस्कशन करपाक जाय न्ही.
डिस्कशनाक कितें कितें विशय मांडले तुमी?
डिस्कशनाक जे पळय तेंच्यांनी सांगलेले पळय जितले विशय तितले ताका आतां सीएमाक सांगलेले आहा. आतां ते टॅक्सीवाल्यांनी जे पळय आमचे पेडणेचे आहा पळय तेंच्यांनी आतां येवपाचें हांगासर आनी ते प्रॉब्लम आहा ते रिजॉल्व करून घेवपाचे.
तेंच्यांनी सांगला परत आमी येना
स्क्रॅप कर म्हणटा जे एप
ना, कितें आहा ते ऑलरेडी सांगलेले आहा.
सो तेजेर सीएमान ओके म्हटलं,
सीएमा कडेन उलयला, फकत आतां तेंच्यांनी ते धा जाणां हांगासर येवपाचे आनी ते प्रॉब्लम सॉल्व करून घेवपाचे.
ते म्हणटा पंचवीस जाणांक आपयले, ते म्हणटा
विशय आहा पळय तो वाडोवन व्हरपाचो ना, कित्याक हो विशय आहा तो पेडणेचो टॅक्सीवाल्यांचो आहा पळय तो हंड्रेड एंड वन पर्संट जातलो, कित्याक ऑलरेडी म्हाका प्रॉमीस केल्लें आसा सीएमान आनी तो सीएम करून दितलो हें म्हाका तितलें.
कितें कितें मेन मेन कितें मेन कितें आसा?
स्क्रॅप करपाचो आसा.
न्हू, आनी आनी
की कावंटरार तेंचो पयलीं कावंटर आसा तो नाका म्हणून एअरपोर्टार.
सीएमान ऑलरेडी सांगलेलें सीएमान ऑलरेडी सांगलेलें आहा आनी तेंच्यांनी पळय कितें विशय आहा पळय तो हांवें ऑलरेडी सीएमा कडेन उलयला, तेंकां येवन तेका तो विशय सांगून आनी ते काबार करून
पूण तूं आतां येतले अशें दिसता.
अच्छा न्हू, जर आतां न्हू
आतां नाम सांगला परत येना म्हणलें
एमएलए बाब, आतां जर विशय सगळे विशय जर सगळे सोडोवपाचे न्हू, विशय सोडोवपाचे विशय सोडोवपाचें आश्वासन दिला जाल्यार तेंच्याच फुड्यान ते दिवन मोकळे करपाचे न्हू.
ना, येतले, कित्याक येवचे ना? प्रॉब्लम सॉल्व करूंक जाय जाल्यार येतले न्हू. हय, पण तेंकां घेवन पळय ते हांगासर येयल्ले ऑलरेडी हांव तेंकां घेवन येयल्लो, ओके, धा जाणांक घेवन येयल्लो, धा जाणांक घेवन येयल्लो, धा जाण येयल्ले ते ते बाकीचे मागीर तेंकां कोण कोणी सांगले कोण जाणा कित्याक हो विशय आहा पळय हो आख्ख्या गोंयचो विशय ना, हो विशय आहा तो फकत ओन्ली पेडणेकरांचो विशय आहा.
मातशें राव, हांगाच राव. बट ते म्हणटा की
ना, ते म्हणटा फाल्यां all over Goa All over Goa stake holders फाल्यां
रावा मातशें रावा.
न्हू, तेकाच लागून सांगता न्हू, हो विशय आहा पळय ओन्ली पेडणेकरांचो विशय आहा. पांच पॉयंट आहा तेंचे पळय ते ऑलरेडी उलयल्ले आहा आनी ते ऑलरेडी सॉल्व करून दिता म्हणून.
सीएमान
कितें कितें पांच पॉयंट प्रवीण बाब, प्रवीण बाब मातशे पांच पॉयंट
पांच पॉयंट सांगा खंयचे ते.
ह्या हेतून पेडणेच्या हेतून कोणीच राजकारण करचें न्हू हें हांव तुमकां पयलीं हांव नको.
राजकारण कोण करता आतां म्हणटा? अमित सावंत.
पॉयंट पॉयंट कितें मांडला ते सीएमा कडेन?
राजकारण हेतून करचें न्हू.
कॅब एग्रिगेटर नाका म्हणटा ते कर.
आतां परत आपयतले तुमी टॅक्सीकारांक? खंय सीएमा कडेन आपयतले काय? खंय आपयतले? खंय सीएमा कडेन आपयतले?
परत फुडाकार घेवन आपयतले.
तांकां खंय आपयतले आतां तुमी?
हांगाच आपयतले न्हू.
सीएमा कडेन.
काय फाल्यां?
थंय वयतले आतां प्रोटेस्ट करता थंय?
ते केन्ना येतले ते हांव नकळो, तुका सांगूंक शकना.
तुमी उलयले आतां तेंच्या टॅक्सीकारां कडेन फोनार बी उलयले?
हय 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 येतले.
येवपा रेडी आहा ते? सर, तुमी थंय वयतले आतां प्रोटेस्ट करता थंय?
शुअर.
मोबायल भितर पडत.
तो घेवन.
पळया मरे.